Hey guys, welcome back to the channel. तर आज मी सकाळपासून खूप सारे कपडे धुतीये आणि मी दमून गेलेली आहे. आणि खूप सारे कपडे एकाच दिवशी का, तर याचं उत्तर तुम्हाला ब्लॉगमध्ये कळेल. असो, मी आधीच सांगते. तर झालं असं की बऱ्याच टाईमपासून मी गावाला पण गेले होते, माझ्या भावाचं लग्न होतं, तुम्ही लास्ट काही ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. तर मी गेल्यानंतर इवाच्या डॅडींनी ते कपडे तसेच एकावर एक एक एकावर एक ठेवले होते, लॉन्ड्रीचा जो बॉक्स आहे आमचा त्याच्यामध्ये. तर त्याच्यामुळे काय झालं, मी आले वापस, आल्यानंतर मी वरचे वरचे कपडे धुतले, जेवढे मला पॉसिबल आहे तेवढे मी धुतले, पण काही कपडे जे आहेत ते खालीच राहून गेले. आता आठवड्याला काय होतं, मी सॅटर्डे आणि संडे 2 दिवस मशीन लावते आणि बाकीच्या ज्या दिवशी आहेत जे रेग्युलर खाली बाथरूममध्ये पडलेले कपडे असतात ते मी असेच धुवून टाकते आंघोळ वगैरे करते वेळी. पण मशीन मात्र मी आठवड्यातून 2च दिवस लावते, कारण मला 2च दिवस सुट्टी असते. अदरवाईज पूर्ण आठवडा माझा असंच धावपळीत, व्हिडिओ शूटिंग, इवाला सोडणं, स्वयंपाक याच्यातच जातो. तर सॅटर्डे संडे काय होतं, जे वरचे कपडे पडलेले असतात, इवाचे युनिफॉर्म असो किंवा इवाच्या डॅडीचे युनिफॉर्म, तर तेच धुतल्या जातात, बेडशीट, टॉवेल, तर या गोष्टीच, सोफा कवर, म्हणजे ह्या वरच्याच गोष्टी. तर खूप टाईमपासून मला त्या गोष्टींकडे लक्षच देणं होत नाही आहे जे खाली आहेत, आणि खूप दिवसापासून ते कपडे खाली आहेत, तर ते तसेच खाली राहतात. सॅटर्डे संडे आला वरचे कपडे धुवा. तर आज मी विचार केला की पूर्ण कपडे आज क्लिअर करायचेत, म्हणजे ते जे बर्डन आहे ना की सतत की माझे एवढे कपडे पडले, तेवढे कपडे पडले धुवायचे, ते नकोच आहे मला. तर मी आज काय प्लॅन केला, आज आहे सॅटर्डे, तर आज मी 3 ते 4 वेळा मशीन लावणार आहे. आणि सगळ्यात अगोदर मी व्हाईट बेडशीट्स धुतल्यात, त्याच्यानंतर मी व्हाईट कलरचे कपडे धुवून घेतले आणि विदिन 30 मिनिट्स हे कपडे वाळल्या जात आहेत. मशीनमध्ये ऑलरेडी मी ड्राय करून घेते कपडे, थोडंसं ओले राहतात, तर ते आता ऊन एवढं आहे बाहेर की ते ऑलरेडी वाळून जात आहेत. तर मी दुसरे कपडे धुण्याच्या अगोदरच माझ्या बेडशीट वाळलेले आहेत, मी तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये दाखवेन. सो अशा प्रकारे मी बऱ्यापैकी प्लॅनिंग केलेली आहे. तर मी पूर्ण दिवसात किती आणि कशी आणि कशा प्रकारे कपडे धुते, घडी वगैरे सगळं करून ठेवायचं. असं नाही की कपडे धुतले आणि ते बेडवर टाकले, तसं नाही. आज पूर्ण दिवसात मला ते सगळे कपडे फिनिश करायचे, धुवायचे. तर मी कशा प्रकारे मॅनेज केलं हे तुम्ही आता व्लॉगमध्ये बघा. So let's go. नको इवा. Hi guys, welcome back to the channel. Hope तुम्हाला माझा आवाज येत असेल आणि तुम्ही खाली बघू शकता मी किती सारे कपडे काढलेत आज धुवायला. तर खूप दिवसापासून जे रोजचे पडतात किंवा युनिफॉर्म असतील इवाचे किंवा मग इवाच्या डॅडीचे, तर ते वरचे वरचेच मी धुते आणि तो जो लॉन्ड्री बॉक्स आहे त्याच्यातले खालचे जे कपडे आहेत ते तसेच असतात, म्हणजे ऑलमोस्ट ते खालची खालीच राहून झाले. तर आज आहे सॅटर्डे, तर मी असा विचार केला की आज तीन म्हणजे हे व्हाईट कलरचे आणि जीन्स असे वेगवेगळे म्हटलं तरी 3 ते 4 वेळेस मला मशीन लावावी लागणार आहे. आणि ऊन खूप जास्त पडले, तर मी असा विचार केला की आज पूर्ण दिवस, पूर्ण सॅटर्डे कपडे धुवायचे धुवायचे. आजचा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे आणि आज आमच्या मावशींनी सुट्टी मारली, त्यामुळे मी आज काय केलं, लेट झाल्यामुळे फक्त राईस टाकला आणि त्यानंतर डाळ टाकली, तुरीची डाळ. उन्हाळ्यामध्ये खाऊ नये, पण आता माझ्याकडे वेळ नव्हता. आणि त्यानंतर इथे पोळ्या वगैरे मावशीने बनवल्यात नंतर आल्यानंतर, आणि त्यांनी मला भांडी पण वगैरे घासून दिली. आता फक्त धुणं आहे, मी तुम्हाला दाखवते गॅलरीमध्ये. तर इथे मी मशीन लावलेली आहे, माझा आवाज कमी येईल तुम्हाला. तर ऑलरेडी मी एक मिनटं मी तिकडेच जाऊन बोलते. तर ऑलरेडी याच्यामध्ये बंदच करते. तर ऑलरेडी मी बेडशीट टाकली आहे, तर ती 10 ते 15 मिनटामध्ये वाळून जाईल. ठीक आहे. सो हा दरवाजाचा कोंडा पडला आहे आणि मी ब्लॉग बनवायला लागले ना, तर इवा मला सोडून गेली. हे काय डोअर ओपनच आहे. तर तिची फ्रेंड आहे एक शेजारची, तर ती तिथे गेली आहे. आणि असो, सॅटर्डे आहे तर तिलाही वाटतं की खेळावं. तर आज पूर्ण दिवस मी हेच करणार आहे. आता बेडशीट होईल, बेडशीटच्या नंतर ते वाळायला घालेन. ऑलरेडी मी मशीनमध्ये एक वेळेस ते ड्राय करून घेणार आहे, म्हणजे एक अर्ध्या तासात वाळून जातील. मग ते घडी पण करणं आहे. एकाच दिवशी एवढं काम काढणं चुकीचं आहे, पण माझ्याने होतच नाही आहे. मी म्हणजे किती टाईमपासून बघते की खालचे कपडे तसेच खाली राहत आहेत. तर आज कसंही करून मला अर्धे तरी ते फिनिश करणंच आहे. आज अर्धे फिनिश करते आणि बाकीचे बघू पुढच्या सॅटर्डेला. पण काय होतं, पुढच्या सॅटर्डेपर्यंत परत इवाचे आठवड्याचे युनिफॉर्म, इवाच्या डॅडीचे आठवडाभराचे कपडे, माझे, म्हणजे बघा तुम्ही किती किती पडणार ते. तर मला कॅमेरा पण पकडायला खूप असं होतं आहे. खूप दिवसापासून मी फ्रंट मिररनी शूट करते, तसं तर मी स्टँडला लावूनच शूट करते, पण असो. तर ओके, बस एवढंच होतं. आता बघूयात कसं कसं काम करते मी. लेट्स जाऊन मी हा भाजीपाला आणला, थोडेसे बनाना आणले, त्याच्यानंतर ग्रीन पीस आणले आणि थोडे वांगे आणले. ॲक्च्युली उद्या हे आहे, संडे आहे, तर संभाजीनगरला उद्या भाजीपाला इथे जवळ असतं मार्केट, तिथे भेटतो. तर मी आता ह्या सगळ्या लाईट्स बंद करणार आहे आणि जोपर्यंत मशीन चालू आहे ना तोपर्यंत मी रिलॅक्स करू शकते. 15-20 मिनटं तर मशीन चालतेच. आणि आज मी माझी बेडरूम पण आवरली आहे, बऱ्यापैकी आवरली आहे, काही सामान असं तसंच आहे. तर उद्या मी परत जाणार आहे कुठे, भाजीपाला आणायला. मी ना जेव्हा केव्हा असा ब्लॉग करते ना, म्हणजे डायरेक्ट बोलते. सॉरी सॉरी, एक मिनटं, असं होतं. एक मिनटं, माझ्याकडे स्टँड आहे, इथेच आहे, छोटासा स्टँड लावते मग बोलते. सो आता दिसते ना मी, अशी दिसत असावी.
नाही, हे नाही, हे कपडे आहेत. तर असो, दिसते ना, स्टँडला लावलं ना थोडंसं इझी जातं. तर मी काय बोलत होते, तर उद्या संडे आहे, तर संभाजीनगरला भाजीपाला असतो, म्हणजे भाजीपाल्याचा जो दिवस असतो तो संडे आहे संभाजीनगरचा. तर मी उद्या <clears throat> जाणार आहे सकाळी. तर मी फक्त काय आणलं, थोडंसं एक आज लागेल इतकं आणणार आहे. आज माझे सासू सासरे येणार आहेत आणि ते येते वेळेस बरंच काही घेऊन येतात, तर त्यांना पण मी बरंच काही सांगितलं आहे, गावाकडची भाजी वगैरे, किंवा आमच्या म्हणजे माझ्या सासरी कढीपत्त्याचं झाड आहे, त्या कढीपत्ता घेऊन येतात, लिंबाची झाडं आहेत, लिंब घेऊन येतात. आता उन्हाळ्यामध्ये लिंब किती महाग झाली आहेत, पण माझ्या सासूबाई प्रत्येक वेळेस, म्हणजे त्यांना सांगायची गरज नाही पडत, त्या प्रत्येक वेळेस घेऊन येतात. तर त्या लिंब वगैरे घेऊन येतील, अदरवाईज दुसरं काही लागत नाही आणि बाकीचे त्या आणतील. तर बाकी समजा फ्रूट्स वगैरे झाले किंवा असं काही, ते मी आणण्यासाठी उद्या जाणार आहे. तर उद्या पण मी ब्लॉग शूट करेन. ॲक्च्युली हे सगळे कपडे उद्या झाले असते, जे उरलेले आहेत ना ते उद्या झाले असते, पण उद्या हे कामं आहेत. त्यानंतर आता सगळेजण घरी राहतील तर मला स्वयंपाकही लागेल आणि that's it, एवढंच आहे. तर उद्या हे कामं होणार नाही, त्याच्यामुळे आज कसंही करून कुठल्याही हालतीमध्ये हे कपडे फिनिश झालेच पाहिजे. मी तुम्हाला धूप दाखवते किती आहे बाहेर, दिसत असेल बाहेरच्या गॅलरीमध्ये खूप जास्त ऊन आहे, खूप म्हणजे खूप, म्हणजे आता उन्हाळा प्रॉपर सुरू झालेला आहे. तर पटापट होऊन जाईल. काय असतं माहिती आहे का, जर आठवड्याचे कपडे आठवड्याला धुतली ना तर काय होत नाही. आता ही कपडे एवढी का पडली मी त्याचं उत्तर देते. मी मागे भावाच्या लग्नाला गेले होते ना काही टाईमसाठी, तर इवाच्या डॅडींनी ते एकावर एक एकावर एक त्या लॉन्ड्री बॉक्समध्ये भरून ठेवले. मग मी आल्यानंतर मी ट्राय केले, एक 2-3 दिवस खूप जास्त कपडे धुतले. मग त्याच्यानंतर रेग्युलर इवाची स्कूल वगैरे सुरू झाली. आता असं प्रॉपर कामं सुरू झाली ना मग ते कपडे तसेच पडतात. एकतर तुम्हाला दररोज मशीन लावावी लागते आणि जर तुम्ही आठवड्याला एकदा दोनदा मशीन लावत असेल तर हे कपडे तसेच वाढत जाणार आहेत. तर माझं तसंच झालं आहे, ते एकदाचं कमी करणंच आहे मला कसंही करून. आणि आज मला खूप म्हणजे असं वैताग येतो की मला कामं करायची अजिबात इच्छा नाही आहे, पण जोपर्यंत म्हणजे मलाच करणं आहे, लास्टला मलाच करणं आहे, दुसरं कोणी येऊन करणार नाही. आणि त्याच्यामुळं ठीक आहे, मलाच करायचं आहे ना, माहिती ना मलाच करायचं आहे, करून टाकूया. उद्या दुसरं कोणी येऊन आपले हेल्प नाही करणार. हां, तर अजून एक गोष्ट बोलायची होती. खूप दिवसापासनं मला खूप जणांचे मेसेज येत आहे की तुम्ही म्हणजे तुम्ही कुठून आहे, म्हणजे तुमचं गाव कोणतं आहे, तुमचं सासर कोणतं आहे, किंवा मग तुम्ही कुठे राहता. मी बऱ्याच वेळा व्हिडिओजमध्ये किंवा इंस्टाग्रामच्या रीलमध्ये सांगते की मी संभाजीनगरला राहते, पण खूप जणांचे मेसेज येतात. इन्स्टाला येत नाही आहेत जास्त, पण यूट्यूबला कमेंट पण येतात आणि त्यानंतर इन्स्टाला DMमध्ये येतात. फेसबुकमध्ये तर बापरे, फेसबुकमध्ये तर मला इतके DM pending पडले तर ते तर ओपन करणं पॉसिबल नाही. पण मी बऱ्याचदा एक दोन एक दोन ओपन करून बघते, त्याच्यात फार प्रश्न असतात की तुम्ही कुठले आहेत, तुम्ही काय करता वगैरे वगैरे. तर मी एके दिवशी काय करणार आहे, छान अशी रेडी होणार आहे. रेडी होऊन माझा इंट्रोवाला जो ब्लॉग असतो ना, की मी कुठून आहे, काय आहे, काय करते, माझं एज्युकेशन काय आहे, माझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहेत, या सगळ्या गोष्टी, म्हणजे सगळंच, म्हणजे मी यूट्यूब का चालू केलं, कशासाठी, काय रिझन होतं, मी कसं चालवते, सगळ्या काही गोष्टी, जे जे क्वेश्चन आले त्याचे मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत. तर ते एक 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 मी वाचून त्याची आन्सर देणार आहे. फक्त मला वेळ भेटत नाही आहे दररोजच्या कामामध्ये वगैरे. तर एक दिवस नक्की मी तो प्रॉपर व्हिडिओ घेऊन येणार आहे. सो होप करा लवकरच मी व्हिडिओ बनवून आणेल. तर आता ती मशीन झालेली आहे, मी आता लगेच जाईन आणि ते कपडे वाळू घालेन. बाय. आता व्हाईट कपडे झालेले आहेत आणि हे जे कलरचे ड्रेस म्हणजे शर्ट आणि ब्लू किंवा ब्लॅक कलरचे पॅन्ट हा इथे मिक्स झाला आहे. पाणी सरकवते, आता दमली आहे मी. तर हे एक वेळा होईल आणि याला एक वेळ लागेल, म्हणजे एक दोन वेळेस मशीन लावणं आहे. ॲक्च्युली हे जे कपडे आहे ना, ॲक्च्युली हे जे कपडे आहे ना, हे एकदाच नाही होणार, याला हाफ करून मशीनमध्ये लावावं लागणार आहे, एवढं बसत नाही. सो आणि हे जे आहेत आता हे नेक्स्ट टाईम. तर मशीनमध्ये ना पटकन होतं, कारण वाळल्या जातात. तर एक 5 मिनटाच्या ह्याच्यात ते भरपूर वाळलेले आहेत, म्हणजे बऱ्यापैकी सुकलेले आहेत. आता हे उन्हाला वाळू घातले ना, एक 10 मिनटात ते पूर्ण सुकून जातील.
पाय पोळत आहे, खूप जास्त पाय पोळत आहे, कारण ऊन खूप जास्त आहे ना. एक 2 मिनिटात फार झालं उन्हामध्ये थांबणार. पटापट कपडे वाळू घातले आणि मला पाय खूप
लवकर मी कपडे वाळू घातले, तुम्ही बघत होता किती ऊन आहे. आणि आता अजून अर्धे कपडे बाकी आहेत. बेडशीट झाल्या व्हाईट कलरचे, व्हाईट कलरचे शर्ट झाले, पूर्ण युनिफॉर्मच आहे ते युवाच्या डॅडीचे. आता कलरचे शर्ट्स आणि ब्लॅक आणि ब्लू कलरच्या पॅन्ट. आता मी काय करते, त्याला एकत्रच धुते, त्याला जास्त असं काही हे करायचं नसतं. दम लागलाय मला, भेटूया थोड्या वेळाने, बाय.